सेलू ते मोरेगाव रस्त्यावर डिग्रस बरसाले परिसरात वाळूची अवैध वाहतूक करणारा पांढऱ्या रंगाचा महिंद्रा कंपनीचा MH 22 AA 0552 क्रमांकाचा पिकअप पोलीस पथकाने ताब्यात घेतला असून पिकअपच्या मालकासह चालकावर 23 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर डिग्रस बरसाले परिसरात कॅनलच्या पुलावर सार्वजनिक रस्त्यावर पांढऱ्या रंगाचा महिंद्रा कंपनीचा MH 22 AA 0552 क्रमांकाचा पिकअप शासनाचा महसूल बुडविण्याच्या उद्देशाने कोणतीही परवानगी नसता अवैध वाळूची वाहतूक करत असताना पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस हवालदार अजय रासकटला, पोलीस नायक माधव कांगणे, इब्राहिम शेख यांच्या पथकाने ताब्यात घेतला. पिकअपचा चालक पोलीस दिसताच वाहन घटनास्थळी सोडून पसार झाला. ही घटना 23 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता घडली असून पोलिसांनी पिकअप वाहन ताब्यात घेऊन वाळू एक ब्रास किंमत 5,000 रुपये, MH 22 AA 0552 क्रमांकाचे पिकअप किंमत 2 लाख रुपये असा 2,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 434/2024, कलम 303, 2, 3, 5 भारतीय न्यायसंहिता सह इतर कलमान्वये चालकासह मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे पुढील तपास करत आहेत.